Good morning. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली डायरी आणि पेननी. का ते मी तुम्हाला पुढे सांगते. प्रिशू मात्र इथे निवांत झोपलेली आहे. मला आज खूप जास्त काम आहे आणि तेही एकटीलाच करायचे आहे. एवढे मोठे भांडे घासायचे आहेत. साईडला इकडे अनारसाचे तांदूळ टाकलेले आहेत. मी भांडे बाहेर का आणलेत घासायला, कारण इथून मला प्रिशू क्लिअर दिसते आणि घरी कोणीच नाही. बघा, माझे भांडे झाल्यानंतर मी कपडेसुद्धा धुवून घेतले. आई बाबा गेलेले आहेत दिवाळीचा किराणा आणायला आणि म्हणून मग मला एकटीलाच कामं करायचे आहे प्रिशूला बघून. आता एवढं माझं कपडे आणि भांडे झाले, पण प्रिशू म्हटलं लकीली झोपलेलीच आहे. पण कसलं लक, मला घरातला हा पूर्ण पसारासुद्धा आवरायचा आहे, कारण आमची दिवाळीची साफसफाई सुरूच आहे.
हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज इंट्रो थोडा लेटच होतोय. त्याचं कारण असं की आई बाबा गेलेले आहेत दिवाळीचा किराणा आणायला. आज आहे धनत्रयोदशी. सर्वात आधी तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला धनतेरसच्या खूप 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 शुभेच्छा. तर ते गेलेले आहेत किराणा आणायला आणि प्रिशू झोपलेली आहे, जसं मी दाखवलं आधी. तर म्हणून ना मला ती उठायच्या आत कपडे, भांडी वगैरे सर्व कामं करून घ्यायची होती. आता तिची आंघोळ करायची राहिलेली आहे. तिची आंघोळ म्हटलं मी थोडं नंतर करते, कारण ती झोपलेली होती म्हणून म्हटलं तिची झोप नाही मोड करत, नाही तर माझे कामं ती राहूच देईल. आता ना प्रिशू झोपलेली होती तोपर्यंत मला कामं करायची होती, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ काही सुरू केला नाही. म्हणजे बाकी शूट करून घेतलं पण इंट्रो काही दिला नाही. म्हटलं ते नंतर करते, कारण ती जर मध्ये उठली असती तर माझ्या कामाला चांगलाच गॅप लागला असता आणि मला शॉपलासुद्धा जायचं आहे, तर मग ते आणखी लेट लेट झालं असतं. परत प्रिशू आईला काहीच काम करू देत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं की जाऊ दे, आता मी पटापट काम करून घेते. पटापट ते करून घेतलं. आता मला जेवण करायचं आहे. आधी तर हे सर्व पसारा आवरायचं आहे, जे मी दाखवलं ते पूर्ण आवरायचं आहे, कारण साफसफाई सुरू होती. प्रिशू आईला काहीच करू देत नव्हती, म्हणून मग तिला जसं जसं जमलं तसं तसं तिने केलं. आता बाकी ते यायच्या आत मी तेवढं आवरून घेते. मला जेवणसुद्धा करायचं आहे, खूप भूक लागली आहे. पण म्हटलं ठीक आहे, आईसोबतच जेवते, कारण कालचा झाला उपवास. तर चला आता मी पटापट प्रिशू उठायच्या आत माझं ते आवरून घेतले आणि त्यानंतर मग बाकी तुमच्याबरोबर पुढे शेअर करते. कुठे जाऊ नका, व्हिडिओला असंच बघत राहा. आज जमलंच तर आम्ही फराळाचा एखादा आयटम करू, जर काय केलं आहे कसं वगैरे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. सो व्हिडिओला असंच कनेक्ट राहा. तुम्हाला सर्वांना एक गोष्ट दाखवायची होती, ती म्हणजे मी सोप बनवलेले आहेत घरी आणि त्याचा म्हणजे एवढ्या छान बनलेल्या आहेत ना त्याचा रिझल्ट वगैरे सर्व मी यूज केल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेल. कशाच्या बनवलेल्या आहे काय ते सुद्धा शेअर करेल. पण असं वाटतंय की खरोखर म्हणजे आता मी तेच लावलेलं आहे, बाकी मेकअप वगैरे काहीच केलेला नाही आहे आणि नॉर्मली दरवाजासमोर बसलेली आहे. तेही पुढे शेड असल्यामुळे एवढा जास्त प्रकाश येत नाही, पण ना असं फ्रेश फ्रेश वाटतं. सो मी त्या सोप बनवलेले आहेत घरी, हल्दी चंदन वगैरे त्याच्यामध्ये बरंच काही काही टाकलेलं आहे. सो मी तुम्हाला ते दाखवते आधी. सो बघा, अशा या मी सोप बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ना भरपूर व्हेरियंट्स आहेत. म्हणजे मी हळदी, चंदन, त्याच्यानंतर मुलतानी मिट्टी, ऑरेंज पील पावडर वगैरे असं काही बरंच काही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि काही आमच्या पार्लरमध्ये जे यूज होतं फेसच्या ब्राईटनेससाठी वगैरे ते काय टाकलेलं आहे. केमिकल असं काहीच नाही, सर्व ऑर्गॅनिकच आहे आणि नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनलेलं आहे. त्याच्यामुळे खूप छान अशा सोप बनल्यात, तुम्ही बघू शकता. मला एवढी जास्त खुशी होत होती ना. हे बघा, वेगवेगळे शेप आहेत त्याच्यामध्ये, जे नॉर्मल मोल्डमध्ये असतात तेच. बघा, अशा खूप वेगवेगळ्या सोप बनवलेल्या आहे मी, काही चंदनच्या तर काही कशाच्या काही कशाच्या, अशा खूप छान अशा झाल्यात. मी यूज केल्यानंतर तुम्हाला याचा रिव्ह्यू देईल. आणि अगदी घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्याचंच आहे, काही आपल्याला बाहेरून आणावं लागतं, पण रिझल्ट खूप छान आहे. त्याच्यामुळे मी पूर्ण तुम्हाला माझ्यावर रिझल्ट जेव्हा ॲक्च्युअल दिसेल मी तेव्हाच तुमच्याबरोबर ते शेअर करेल. सो असं आहे. चला आता आधी आवरून घेते, मला हे लक्षात आलं म्हणून म्हटलं चला ते तुमच्याबरोबर शेअर करते. छान, मला खूप खुशी होत आहे कारण ना याचा वास सेम मोती साबणसारखा येतो. आता तुम्ही ते एक्सपिरियन्स नाही करू शकत, पण जर तुम्ही ते बनवलं ना तर तुम्हाला समजेल याचा वास खरोखर मोती साबणसारखा येतोय. सो चला आता मी बाकी काम करते.
काय माझ्याजवळ यायचं? ये ये ग पिलू, ये ये ये, सॉरी सॉरी सॉरी, ये ये मा. हॅपी धनतेरस म्हण तू, म्हण म्हण. <laughs> हॅपी धनतेरस म्हण पिलू. Happy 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 happy.
So आता प्रिशू बाबांच्या मांडीवर बघा कशी जाऊन बसली, कारण बाबा मेडिसिन घेतात आहे. ते काही जरी करत असले ना की तिला त्यांच्याजवळ जाऊन बसायचंच असतं. मस्त टाळ वाजवत होती पण तिथे जाऊन बसली. इकडे मी गरमागरम पालक भाजी आणि पोळी जेवत आहे. खूप छान असं जेवणाचा आस्वाद घेतला आज मी.
दिवाळीची साफसफाई सुरू आहे. हा
हो.
कोणी सांगितलं तुला?
सो मी जेवण वगैरे करून निघाली शॉपला जायला. तर हे कारभारसुद्धा आमच्यासोबत आहे, बाबा मला सोडतात आहे. प्रिशूला आज घरी यासाठी ठेवलं नाही कारण आई मागे ऑलरेडी भरपूर कामं होती. किराणा आणलेला तो सुद्धा तिला सॉर्ट करून ठेवायचा होता आणि प्रिशूनी तिला काहीच नसतं करू दिलं, कारण आता तिने नवीनच सुरू केलं आहे सगळं सामान फेकफाक करायचं, त्याच्यामुळे मग मी तिला सोबत घेऊन जाते आहे. शॉपला गेल्यानंतर मस्तपैकी झाडू पोछा वगैरे करून देवाची पूजा करते आहे. तिला इथे साईडला बसवून ठेवलं, तिच्या हातामध्ये खेळणं दिलं, पण खेळणं काही तिने ठेवलं नाही. तिने इथे देवाचा फोटो उचलून घेतलेला आहे आणि फोटोलाच जय जय करत बसलेली आहे. ती थोडा वेळ चिडचिड करत होती, थोडा वेळ बसत होती, पण कशी बशी मी माझी पूजा आटपून घेतली, कारण मला
तिच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करायचं नव्हतं. तिच्यासोबत गप्पा करत करत इथे मी पूजा करते आहे. प्रिशूसोबत असली की असंच असतं, कुठलं काम कंटिन्युएशनमध्ये होत नाही, कारण ती करू देत नाही. म्हणून मग तिच्या हातामध्ये देवाचा एक फोटो दिला आणि तिला म्हटलं की त्याला जय जय करत बस. माझ्यासोबत पण मध्ये बोलत होती, मध्ये चिडचिडसुद्धा करत होती, म्हणून मी थोडंसंच ते शूट केलं. आता पटापट मी पूजा करून घेते, कारण संध्याकाळला मला तयारीसुद्धा करायची आहे थोडीशी, कारण दिवे वगैरे लावायची आहे. आज धनतेरस असल्यामुळे आजपासनं दिवे लावायला सुरुवात होते, त्यामुळे मग तर चला आता मी पटकन पूजा करून घेते आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते.
सो या मुलीच बघा काय चाललंय. टाईप करता येते ना तिला, टाईप करता येते म्हणजे तिने मावशीला त्याच्यावर टाईप करताना बघितलं ना, तेव्हापासून ती तसंच करते. असो तर असो. सो मी ड्रेस काही चेंज केला नाही. मी विचार केला होता की मी साडी घालते, पण झालं असं ही मुलगी मला बोलूच देत नाही आहे. सो मी म्हणजे माझी पूजा वगैरे सर्व करून झाली. हे बघा काय चाललंय. मावशीला टाईप करताना बघितलं ना, सो आता आम्हाला आता टाईपच करायचं आहे. तर मी पूजा वगैरे केली आणि विचार केला होता मी साडी घालते, तुम्हाला दिवे वगैरे कसं लावलंय काय आधी ते दाखवते आणि त्याच्यानंतर मग पुढे तुमच्याबरोबर बोलते.
तर बघा मी असे यावर 3 दिवे ठेवलेले आहे. दिवाळीच्या दिवशी जास्त ठेवेल. दरवाजामध्ये 2 ठेवले आहेत. छोटीशी अशी रांगोळी काढली, लाल कलरनीच फक्त पाऊल काढलेले आहेत आणि इथे 2 दिवे ठेवलेत. त्यानंतर आतमध्ये बघा प्रिशूचं काय चाललेलं आहे. तिला मोबाईलमध्ये गुंतून ठेवलं मी, म्हणून बरं झालं. तेवढ्या वेळात मी रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि दिवेसुद्धा लावून घेतले, कारण ती जवळ असताना ना मी दिवे वगैरे काहीच नसती लावू शकली, कारण ती खूप कारभारी झालेली आहे. तर असे सर्व दिवे वगैरे लावलेत मी.
सो बघितलं तुम्ही, दिवे वगैरे लावल्यानंतर छान वाटतंय. आता ना माझ्याकडे फक्त रांगोळीचा एकच कलर होता. साईडला प्रिशूच्या त्या गाण्यांचा वगैरे आवाज येत असेल त्याला इग्नोर करा प्लीज, कारण ती इथे ना अजिबात मला व्हिडिओ करू देत नव्हती, म्हणून मग मी तिला तिथे <laughs> गुंतून ठेवलं. तिथून हातीचं गाणं लावून दिलंय. तर मी हे बोलत होते की माझ्याकडे फक्त लाल कलर होता. आता मी ना कलर आणायला श्रेयाला कॉल केलेला, पण मी आधी मी जे कलर आणले होते शॉपला माझ्या उद्घाटनाच्या वेळेला आणले होते, तर ते मी घरी पाठवून दिले. मला वाटलं ते कलर इथे असेल. रोज मला तसं कलरचं काम नाही पडत, कारण मी फक्त लक्ष्मीचे पावलंच आणलेले काढायसाठी, पण ते मग मी रेडीमेड स्टिक करायचे आणले, त्याच्यामुळे मग ते राहूनच गेलं. तर मला असं वाटलं की शॉपला कलर आहे, पण शॉपला कलर नाही आहे. तर एक फक्त लाल कलर होता माझ्याकडे, सर त्याने मी रांगोळी काढली. आता मी तिला कलर आणायला सांगते, कारण माझ्याकडे गाडी नाही आहे, पार्थकडे आहे गाडी. बाबा आणि पार्थ थोडे लांब गेले आहेत इथनं, सो मला त्यांच्याकडनं म्हणजे त्यांचा वेट करणं मग त्याच्यानंतर जाणं हे काही होणार नाही, आणि जेंट्सला काही यातलं काही कळत नाही, त्याच्यामुळे मग ते तर आणणार नाही. ते आणतात पण मग मीच त्यांना सांगत नाही. आता श्रेयाला सांगते, तिच्यासोबत जेव्हा बोलणं होईल तेव्हा. तर ते एकच कलर होता, सो त्यांनी मी छान ते रांगोळी काढली, पावलं काढले. दिवाळीच्या दिवशीला छान मला रांगोळी टाकायची आहे. तर आता घरी गेल्यानंतर फराळ वगैरे सुद्धा करायचं आहे. पण म्हटलं चला आज मी छान थोडीशी रेडी झाली, कारण माझी इच्छा होती रेडी व्हायची. म्हटलं व्हिडिओसुद्धा शूट करते, पण ही मुलगी त्यावेळेस इथे होती ती नाही. आणि तशी ही असली ना की माझे बनलेले जे प्लॅन असतात ते प्लॅन तसे होतच नाही. असो, मी कशी दिसते ते मला नक्की सांगा. आणि परत एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला धनतेरसच्या आणि दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आता हा व्हिडिओ काय मी आजच्याच दिवशी अपलोड केलेला असेल नाही, बघते आता एडिट करते, पण ही असताना ते सुद्धा शक्य होणार नाही. आता सध्याचं तिला गुंतवलं आहे, तिला आम्ही स्क्रीन टाईम अजिबातच देत नाही, क्वचितच एखाद्या वेळेस वगैरे असं. सो माझं तुम्हाला कसं वाटतंय, सिम्पलशी तयारी केली आहे. आता बघा काय झालं मनू, काय झालं, काय झालं? जे गाणं आम्हाला आवडत नाही ते गाणं लागलं की मग ती मला गाणं चेंज करून मागते. तिचे ते काही सिलेक्टेडच आहे गाणे जे तिला आवडतात, जसं ते एक मोठा हाती, हाती राजा आणि टमाटर, ते दुबी दुबी डमडम आलाय ते आता ते असं आहे. मुलांना मुलांचं कसं समजतं ना मला हेच कळत नाही. एवढंच आहे 14 महिन्याचं, पण लहान मुलांचीच गाणे, कार्टूनचीच गाणे कसं समजतात काय माहिती. दुसरं जर काही लागलं ना, ॲड जरी आली तरीसुद्धा मला ती चेंज करून मागते, असं आहे. सो चला आता घरी गेल्यानंतर एखादा आयटम करायचा असा विचार करते. आई बोलली की मी चिवडा करून घेते, तू शंकरपाळे कर आल्यानंतर. बाबांचं यावेळेला असं आहे की खारे शंकरपाळे करा, त्यांना खारे शंकरपाळे खायची आहे आणि आम्ही गोड करत असतो, पण दोघांनाही यावेळी डॉक्टरांनी सांगितलं आहे पूर्ण म्हणजे पूर्ण गोड बंद. बाबांची शुगर 400 आलेली आहे, आईची 200 समथिंग आहे. त्याच्यामुळे मग डॉक्टर बोलले की नाही, स्ट्रिक्ट गोड बंद. त्याच्यामुळे मग असं आहे की यावेळेला गोड पदार्थच करायचे नाही आहे आमच्यासाठी, म्हणून मी करणार होते, पण म्हटलं नकोच. मग घरात असलं ना की त्यांनाही खायची इच्छा होते आणि त्यांना सोडून आम्हालाही खाऊ वाटत नाही. काय नको ते गाणं. सो घरात असताना आम्हाला सुद्धा त्यांना सोडून खायला आवडत नाही. ये आता ना या कारभारीला मी इथे घेऊन आली आहे, कारण ती अजिबातच राहत नव्हती तिथे. सो हां, तर मी हे बोलत होते की फक्त आता आम्ही म्हणजे आईबाबांचं खायची इच्छा होतेच आणि आम्हालासुद्धा मग त्यांना सोडून गोड खाऊ वाटत नाही. तर विचार करते आहे की पार्थसोबत द्यायला चकली आणि चिवडा जास्त करते आणि चकली चिवडा ते सुद्धा खाऊ शकतात आईबाबा, आणि बाकी गोडाचे जे आयटम आहे ते अगदीच थोडे थोडे देवीपुरतं वगैरे करते. काय झालं? तिने फोन बघा कसा ठेवला, तिची नाटकं आहेत आता माझ्याजवळ यायसाठी. काय आहे मनू, काय आहे मनू?
सो असं सर्व आहे. तर शॉपला आल्यानंतर काय करते तू? काय करते माऊ तू? माझी माऊ ना फक्त बदमाशपणा करते, हो ना? बदमाशपणा करते ना फक्त. सो फायनली हे कारभार झोपलं. आता हिला सोफ्यावर टाकते आणि त्यानंतर मग बाकी पुढे बोलते. सो प्रिशू झोपली, तिला मी सोफ्यावर टाकलेला आहे. सोफा थोडा पुढे घेतला. तिथे जर बोलली असती तर मग तिला आवाज गेला असता आणि तिची झोपमोड झाली असती आणि मग ती खूप जास्त चिडचिड करते. त्याच्यामुळे मग आता तिला तिथे शांत झोपू दिलेला आहे, फॅनखाली तिला टाकलेला आहे. मी इथे येऊन बसली म्हणजे या साईडला. तर मी हे बोलत होते की माझी इच्छा होती साडी घालायची, पण मग मी विचार केला की नको म्हटलं, प्रिशूसोबत आहे आणि मग ती काही सुचू देत नाही, तर मी दिवाळीच्या दिवशी साडी घालेल. आता जो ड्रेस मी दिवाळीच्या दिवशी दिवसभर घालायचं डिसाईड केलेला आहे ना, तोच ड्रेस मला अल्टर घालायला टाकायचा होता. अल्टर असं नाही, मला त्याला स्लीव्ज लावायच्या होत्या. आता मला स्लीवलेस खूप जास्त आवडते, पण माझी थोडीशी हालत वाढलेली आहे, त्याच्यामुळे मला स्वतःलाच ठीक नाही वाटत. घरी बाकी कोणाची मनाई वगैरे असं नाही आहे, माझ्या घरी अजिबात तसं वातावरण नाही, कारण सर्वांना माहिती आहे की आम्ही एवढंही खराब कपडे घालत नाही, पण प्रत्येकाला समजतं कसं कपडे घालायला पाहिजे कसं नाही, त्याच्यामुळे मग तशी बंदी वगैरे नाही आहे. नाही तर आधी असं होतं की नव्हते घालायला मिळत मला असं. तर मग त्याच्यामुळे मला ते ड्रेस टाकायचे आहे, स्लीव्ज लावायला टाकायचा होता, तेही जमलं नाही. आता इकडनं गेल्यानंतर आधी ड्रेस टाकते, लक्षातही राहिलं पाहिजे मला, कारण दिवाळीच्या धामधुमीमध्ये ना कुणाचंच होत नाही करणं. त्याच्यामुळे जे अल्टर करायला द्यायचे ड्रेसेस होते जे मी 2-3 दिवस घालणार होती, ते म्हटलं जाऊ दे, मी ते नंतरच करते. आणि बाकी जे आहे स्लीव्ज लावायचा एक ड्रेस जो दिवाळीच्या दिवशी घालायचा आहे तो फक्त स्लीव्ज लावायला देते, असं आहे. तर घरी गेल्यावर फराळ पण करायचा आहे. फराळ म्हणजे आईने मी डिसाईड केलं की 1-2 पदार्थ तरी आपण आज करू. आईचं असं होतं की उद्या आणि परवा म्हणजे 2 दिवस आहेत आपल्याकडे, सो आपल्या फराळाचा आरामात होऊन जाईल. पण मीच बोलले की नको, जर मला वेळेवर काही काम आलं तर मग आणखी जास्त धावपळ आणि मग तिच्याच मागे धावपळ होईल. एक तर प्रिशू तिला काहीच करू देत नाही, त्याच्यामुळे मग असं. तर चला आता मी बाकी माझे जे काम आहे ते पूर्ण करून घेते, कारण हा व्हिडिओ मला जास्त लेट टाकायचा नाही आहे. आजचा व्हिडिओ मी डिसाईड केलं तर फार तर फार उद्याला हा अपलोड झालाच पाहिजे, म्हणून याचा एडिटिंग फिनिश करते. ती उठायच्या आत फॅनखाली व्हॉइस ओव्हर वगैरे सुद्धा करणं होत नाही. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला असंच कनेक्ट राहा. आणि तुम्हाला व्लॉग्स कसे वाटतात आहे आता ते नक्कीच सांगा मला. सो स्टे ट्यून, आपण डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर भेटूया.
असंही चाहते, असंही चाहते पाय असं. हा.
अरे
व्हेरी गुड, व्हेरी गुड. तसंच दे दे. हे बघ, हे बघ. हा, डबल डबल आई सारखं. राधे कृष्ण गोपाळ कृष्ण.
मटकी मावशी मटक्या लेकीला बघा शिकवत आहे.
आई सेम केलं, सेम केलं.
कर कर.
हे बघ, हे बघ. राधे कृष्ण गोपाळ कृष्ण, राधे गोपाळ कृष्ण, राधे कृष्ण गोपाळ कृष्ण, राधे कृष्ण गोपाळ कृष्ण. कृष्ण असं राधे कृष्ण गोपाळ कृष्ण.
राधे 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 राधे
वाजलेत रात्रीचे 11:30 आणि असं डिसाईड झालं, म्हणजे आम्हाला जेवण वगैरे करेपर्यंतच एवढा वेळ लागला. असं डिसाईड झालं की फराळाचं जे आहे ते आम्ही उद्यालाच करू, कारण आईला बाकी कामामध्येच खूप जास्त टाईम गेला आणि त्याच्यानंतर मग आल्यावर प्रिशूने काहीच करू दिलं नाही. तर किराणा वगैरे सर्व भरायचा आहे आणि शॉपमध्ये मी जेव्हा फेसवॉश केला ना तेव्हा माझ्या नाकामध्ये फेसवॉश गेला तर मला कंटिन्यू शिंका येतात आहे आणि सर्दीसुद्धा झाली अचानक त्याने. तर मी गोळ्या घेतलेल्या आहे. ही कारभारी पण अजिबातच राहत नाही आहे. तर सो आता फराळाचं जे काही आहे ते आम्ही उद्याच करू. उद्याला कन्फर्म आहे, उद्या परवा करायचंच आहे. आता आधी मी मेकअप रिमूव्ह करून घेते आणि त्यानंतर मग झोपून जाते. बघा. सो चला आता या व्हिडिओला मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.